आता सकाळीच हार्वेस्टर आलेला आहे गहू काढण्यासाठी. आता गहू काढून घेऊयात. कुठं?
खेळायला.
ऊन कसलं आहे काय आहे बघितलं का? हा, उन्हाची काळजी घ्यायची ना. आता मला बघितलं का सर्दी झाली? हा, दीदी बघ इथं बसली निवांत ते पोहे खात. आणि तू जायचं म्हणाला, उन्हात जायचं नाही. आता काय उष्माघात चालू झालेला आहे सध्या, उन्हाचा पारा वाढलेला आहे. काय 5 वाजता खेळायला जायचं, तोपर्यंत घरी बसायचं उन्हात. कूलर आहे लावून बसायचं. बघ ते कसलं ऊन आहे बघ बाहेर, आहे का नाही? असल्या उन्हात खेळायचं नसते, आजारी पडतंय. घरीच बसायचं काय. आता पाण्याची तारंबळ उठलेली आहे गावात, कारण पाणीचं गावातला जो बोर चालत होता तो बंद पडलेला आहे. त्याच्यामुळं मी आता शेतात आलो आहे. आत्ताच लाईट आले चालू केला आहे आणि आता शेतातून पाणी न्यायचं गाडीवर घागरीनं, कारण आता एवढे 2 महिने जे आहेत ते पाण्याचं टेन्शनच आहे. आता काल परवा आपण ती पाईपलाईन जी आहे ती केलेली आहे, त्याच्यात आता पाईप वगैरे टाकून ते बघूयात आता तिकडं पाणी जातं का. ह्या बोरला सुद्धा पाणी कमीच येतं आहे, परंतु आता सध्या ऊन तर खूप वाढलेलं आहे आणि सर्दीने तर पूर्ण जाम केले. माझ्या आवाजावरून पण तुम्हाला ओळखू येत असेल, पण पाण्याशिवाय पर्याय पण नाही, पाणी न्यावं पण लागणार आहे. आता घेऊन जातो पाणी.
तर हा त्या अगोदरचा लॉट आहे आणि ह्या कोंबड्या अशा एवढ्या झालेल्या आहेत बघा. आता जे तुम्हाला मी पिल्ली दाखवली तर तेवढीच पिल्ली ही पण होती. साधारण 2.5 महिन्यामध्ये, 2 ते 2.5 महिन्यामध्ये यांची एवढी वाढ झालेली आहे. 2च महिने झालेले आहेत खरं तर. खूप छान. आता थोड्याच दिवसामध्ये ह्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्यातील कोंबडे वेगळे करायचे आणि नंतर ज्या कोंबड्या आहेत तर त्या अंडी घालायला सुरुवात करतील. हे बघा, अशा ह्या कोंबड्या आणि इकडे शेळ्या. आता शेळ्यांना खुराक टाकायचा आहे. मकाचा भरडा आणि गोळी पेंड आणलेली आहे आपण, तर तेच त्यांना खुराक म्हणून सध्या आपण टाकतोय. 2 दिवस जास्त काही जेवण झालं नाही म्हटल्यावर बायकोनं एवढं ताट भरूनच जेवण बनवले बघा. आणि मस्तपैकी भाकरी आहे, मी विकत आणलेली शेंगा चटणी सोलापूरची, त्यानंतर मटकीची उसळ आहे आणि शेंगा आहेत ह्याच्या मुळ्याच्या, आणि त्याच्यानंतर हे वांग्याची भाजी श्रीखंड शेजाऱ्याने दिलेला आहे, आणि हा चिवडा लांबोटीचा, कांदा, ककडी आणि ही बर्फी तिथं कोल्हापूरच्या तिथं जवळ आदमापूरच्या जवळ प्रसिद्ध बर्फी भेटते ती घेतलेली. मस्तपैकी जेवण आहे आता. हे आहेत आमचे 2 नंबरचे चुलते आणि नातवांना म्हणजे चुलत भावाच्या मुलांना बसलेत घेऊन मस्तपैकी.
हो हो हे टाटा.
रडते कसं रे? रडून जात रडते कसं लय गमतीनं करतो.
आ
काय करायला? हो
काय करा रे?
काका, काय करायला?
भांग पाडाले होय. हो.
उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि दिवसभर इतका धगाटा असतो की काही सांगायची सोय नाही. त्याच्यामुळे सकाळीच आता 7 वाजलेले आहेत आणि 7 वाजताच 7 ते 9 1-1.5 तास जे आहेत तर ह्या शेळ्या ज्या आहेत तर ते बाहेर चरायला सोडायच्या, जेणेकरून ते व्यवस्थित खातात आणि पुन्हा दिवसभर जे आहे तर ते इथं गोट्यामध्ये बसून राहतात. आता पहिल्यांदा त्यांना खुराक टाकायचा. खुराकामध्ये गुळी पेंड आणि मकाचा भरडा जो आहे तर तो मिक्स करून त्यांना टाकायचा आणि ते खाल्ल्यानंतर 1-1.5 तास त्यांना बाहेर मोकळं सोडायचं, म्हणजे खाऊन ते व्यवस्थित होतात. ज्वारीच्या शेतामध्ये जे फुटलेलं आहे तर त्या ठिकाणी शेळ्या अशा शांत चरत आहेत सकाळ सकाळ. याला म्हातारी म्हणतो आम्ही. म्हातारी अशी उडत जाते एकदम अशी. हे पहा. तर ह्या शेंगा आहेत त्याच्या. तर नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी करतो एडिटिंग. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.